नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रोज मनाला शांत आणि सकारात्मक ठेवण्यासाठी पुढील उपाय नक्की करून बघा. रोज सकाळी उठल्यावर स्वतःच्या अचेतन मनाला किंवा आराध्य शक्तीस पुढील प्रार्थना करा. आजचा दिवस माझ्या आयुष्यात सर्व सुख घेऊन आलेला आहे. हे सुख माझ्या मनाने आणि शरीराने उपभोगता यावं यासाठी माझं शरीर आणि माझं मन सदृढ राहू दे. जमल्यास कुठल्याच माध्यमावरील नकारात्मक बातम्या तुम्हाला गरज नसेल तर बघूच नका. जगात काय चाललंय त्यापेक्षा तुमच्या जीवनात आणि मनात काय चाललंय हे फार महत्त्वाचं आहे. दिवसातून 1 तास तरी गाणी ऐका. काम करता करता किंवा शांत आरामात बसून संगीत ऐका. संगीत एक थेरपीप्रमाणे काम करतं आणि मनातील ताण यामुळे कमी होण्यास तुम्हाला मदत होते. छोटीशी डायरी विकत घ्या, अगदी तुमच्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये मावेल एवढी. रोज झोपायच्या आधी त्यावर तारीख घालून त्या पानावर 2 प्रश्नांची उत्तरं लिहा. पहिला प्रश्न म्हणजे, मला आज कुठल्या गोष्टीमुळं दुःख झालं, ते तुम्ही त्या तुमच्या डायरीमध्ये नमूद करू शकता. आणि दुसरं म्हणजे, मला आज कोणत्या गोष्टीमुळे आनंद मिळाला. आनंद छोट्या गोष्टीतही असू शकतो. उदाहरणार्थ, आज मी आवडीचं गाणं ऐकलं, मी केलेला पदार्थ सगळ्यांनी आवडीने खाल्ला, ऑफिसमध्ये माझ्या कपड्यांचं कोणीतरी कौतुक केलं, यासारख्या छोट्या गोष्टीमधूनही तुम्ही सुख वेचू शकता. झोपताना मात्र पुढील प्रार्थना डोळे मिटून म्हणा आणि मग झोपी जा. गेलेला प्रत्येक दिवस आणि आज घडलेली प्रत्येक घटना माझ्या भविष्याच्या भल्यासाठीच होती. आजच्या दिवसातील प्रत्येक गोष्टीसाठी मी कृतज्ञता व्यक्त करते. माझ्या मनातील वाईट विचार दूर होऊन मला सुखाची झोप लागेल अशी मी प्रार्थना करते. उद्याचा दिवस स्वप्नपूर्तीचा असेल, आशादायी असेल, सुख समाधानाचा असेल. एवढं बोलून मग तुम्ही झोपी जा. तुम्ही हे सगळे उपाय आरामात करू शकता. करून बघा आणि काय फरक जाणवतो ते नक्की सांगा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका सकारात्मक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.